पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्य न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड यांच्या घरी गणेश पूजेसाठी भेट दिल्याबद्दल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी गुरुवारी विरोधकांवर टीका केली आणि आरोप केला की अचानक एक इकोसिस्टम सक्रिय झाली आणि यावर विरोधक एवढा गदारोळ का करत आहेत, असा सवाल फडणवीस यांनी केला. त्यांच्या एक्स हँडलवरील पोस्टमध्ये त्यांनी दोन हजार नऊमध्ये माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी त्यांच्या अधिकृत निवासस्थानी आयोजित केलेल्या इफ्तार पार्टीची काही छायाचित्र देखील शेअर केली, ज्यात तत्कालीन सरन्यायाधीश के जी बालकृष्णन देखील उपस्थित होते. पंतप्रधान मोदी बुधवारी दिल्लीतील सी जे आय चंद्रचूड यांच्या निवासस्थानी गणेश पूजेत सहभागी झाले आणि यामुळे वाद निर्माण झाला आणि काही विरोधी पक्ष आणि नेत्यांनी त्यांच्या योग्यतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. आणि या टीकेला उत्तर देताना फडणवीस यांनी एका पोस्टमध्ये म्हटलंय की सी जे आय महाराष्ट्राचे आहेत. दरवर्षी ते एका मराठी व्यक्तीकडून त्यांच्या दिल्लीतील निवासस्थानी गणेश मूर्ती आणतात. भाजपा नेते म्हणाले, पण अचानक आकाश कोसळल्यासारखं एक परिसंस्था सक्रिय झाली. फरक एवढाच आहे की पूर्वीचे पंतप्रधान त्यांच्या निवासस्थानी इफ्तार पार्ट्यांचं आयोजन करायचे, ज्यात तत्कालीन सरन्यायाधीश उपस्थित होते. त्यांनी विरोधी पक्षांना विचारले की मग पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा गणपती आणि देवी महालक्ष्मीची पूजा करायला जातात तेव्हा एवढा गोंधळ का? हिंदुत्वाला विरोध करत असताना तुम्ही गणेश आणि महालक्ष्मीला विरोध करण्याच्या पातळीवर का वाकून गेला? फडणवीस म्हणाले, हा एक समर्पक प्रश्न आहे. हा महाराष्ट्रातील सण, संस्कृती, गणेश आणि महालक्ष्मीवरील लोकांच्या श्रद्धेचा अपमान नाहीये का, असा सवाल उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.